एकाही राजकीय पक्षाला 54 उमेदवार भेटणार नाही. भारतीय जनता पार्टीला सुद्धा 54 उमेदवार भेटणार नाही, पैसे असून सुद्धा. त्यामुळं <clears throat> निवडणुका ह्या काही एवढ्या काही सोप्या राहिलेल्या नाहीत. निवडणुका खर्चिक झाल्या आहेत. भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता टू पार्टी ही संकल्पना संपलेली आहे. भारतीय जनता पार्टीला कार्यकर्त्यातून संघटना उभी करायची हे ठेवायचंच नाही आहे. पैसे वाटले हे नाही म्हणून ह्यांना माणसं तरी भेटली. त्या 12 जागा आल्यात ना, त्या पैशामुळेच आल्यात, नाही तर ह्यांची जागा यायला उगत नव्हते. पैसे नसते ना यांचं काहीच नाही. फक्त पैशाच्या ताकदीवर ते उड्या मारल्यात आणि उद्या जिल्हा परिषद तेच करणार आहेत.
होत आहे आणि महापालिकेमध्ये जी शिवसेना आणि काँग्रेस एकत्र लढली, आता काय परिस्थिती असणार आहे या निवडणुकीमध्ये?
प्रथम तर महानगरपालिकेमध्ये आम्ही सामंजस्यानं ह्या ठिकाणी आम्ही भूमिका घेतली आणि चांगले आम्हाला यश मिळाले. त्याच पद्धतीनं आम्ही उद्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतसुद्धा त्याच धर्तीवर आम्ही चालणार आहोत. शेवटी काय काय भूमिका ठरते ते नंतर ठरेल, पण आम्ही तर महाविकास आघाडी म्हणूनच या ठिकाणी सुद्धा लढण्याचा आमचा मानस आहे आणि मला खात्री आहे की आम्ही सगळेजण एकत्र लढून या जिल्हा परिषदेवर सुद्धा आम्ही महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू.
किती जागा लढण्याचं आपलं निश्चित आहे? मशाल किती जागावर लढणार आहे, काँग्रेस किती जागावर लढणार?
आता <clears throat> तुम्हाला आम्ही परवा दिवशी सांगू नेमके किती लढणार आहेत. आज उद्या शेवट आहे फॉर्म भरायचा. आणखीन काही उमेदवाराशोध, एकाही राजकीय पक्षाला 54 उमेदवार भेटणार नाही. भारतीय जनता पार्टीला सुद्धा 54 उमेदवार भेटणार नाही, पैसे असून सुद्धा. त्यामुळं <clears throat> निवडणुका ह्या काही एवढ्या काही सोप्या राहिलेल्या नाहीत. निवडणुका खर्चिक झाल्यात आणि त्यामुळं उमेदवार उभं टाकताना नको बाबा आपले काही खरं नाही, आपल्याजवळ पैसे नाही, त्यामुळे न लढलेलं बरं, अशी मानसिकता सर्वसामान्य उमेदवारामध्ये झालेली आहे.
ज्या पद्धतीने नगर परिषद असेल, महानगरपालिका निवडणुकीमध्ये विरोधी भाजपकडून मोठ्या प्रमाणावर आमिष असतील, पैशाचा वापर असेल, हे सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. आता काय वाटतं एकूणच या निवडणुकीमध्ये सुद्धा तसंच आव्हान तुमच्या समोर असेल का?
तसंच असणार आहे. बाकी काय, <clears throat> Bharatiya Janata पार्टीची कार्यकर्ता टू पार्टी ही संकल्पना संपलेली आहे. भारतीय जनता पार्टीला कार्यकर्त्यातून संघटना उभी करायची हे ठेवायचंच नाही आहे. डायरेक्ट पैसे घे, काम कर, उभं राह, एवढंच त्यांना राबवायचे. कारण ते कोणाला 5 वर्ष 10 वर्ष चोंबाळीत बसणार नाहीत. आता कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या फक्त सतरंजा उचलायचं काम करावं. येणारे आयरे गैरे नत्तू खैरे येऊन निवडणुका लढणार, ते तिची मजा मारणार आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या तोंडाकडे बघत राहायचं. अशी फक्त भूमिका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याजवळ शिल्लक राहिलेली आहे.
महानगरपालिकेत तुम्ही 100 कोटी रुपये वाटले असा आरोप करण्यात येत आहे तुमच्यावर.
आता मला सांगा, मी जर 100 कोटी वाटले असते तर आमचे जर पुन्हा स्पष्ट बहुमत आलं असतं. पैसे आमची वाटाय, आमची पात्रता आहे का पैसे वाटायची? सगळ्याला कळते ना. मतदार सांगा ना तुम्ही जरा मतदारामध्ये जरा घेऊन बाईट फिरा बरं. तुमच्या जरा थोड्या वार्डामध्ये तुम्हाला किती मतदारांना पैसे मिळाले, कोण दिले, खाजगीत विचारा त्याला, सांगते का नाही तुम्ही बघा. आणि आम्ही वाटले असेल त्याने जर म्हणला तर तुम्ही म्हणताल ते आम्ही स्वीकार करू. पैसे वाटले हे नाही म्हणून ह्यांना माणसं तरी भेटले. त्या 12 जागा आल्यात ना त्या पैशामुळे आल्यात, नाही तर ह्यांची जागा बियाला उगत नव्हते. ह्यांचं पैसे नसते ना ह्यांचं काहीच नाही इथं. फक्त पैशाच्या ताकदीवर तेवढ्या मारल्यात. आणि उद्या जिल्हा परिषद मी तेच करणार आहेत. नगरपालिकेला <clears throat> तेच केलं, महानगरपालिकेला तेच केलं. <clears throat> त्यामुळे ह्यांच्याजवळ कार्यकर्ता नाही आहे, पैसा आहे आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण मतदार राजा हा हुशार आहे, पैसे ह्यांचे घेतील पण मतदान शेवटी ज्याला करायचं त्यालाच करतील असा मला आत्मविश्वास आहे.
तुमची 3000 कोटीची प्रॉपर्टी आहे असा देखील आरोप करण्यात आलेला आहे.
अरे ते 3000 कोटी मी त्याला म्हणलं बाबा तुझ्याजवळ EBI CBI आहे, इन्कम टॅक्स आहे, ED आहे, सगळ्या दृष्टिकोनातून जरा माझी इन्क्वायरी कर ना, तुला जमणार तर सत्ता तुझ्या पक्षाची आहे, तू तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष, पण टिमकी तर बोर्डीकरचीच वाजवतो 12 महिने. म्हणजे तू बोर्डीकरचा जिल्हाध्यक्ष आहेस का भारतीय जनता पार्टीचा, आधी हे स्पष्ट कर ना. त्यामुळे तू ज्याच्यासोबत राहतो, ज्याची तू टिमकी वाजवतो, त्याच्या किती खाली अंधार आहे हे बघितलं का तू? भारतीय जनता पार्टीचे संलग्न संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, माजी जिल्हा अध्यक्ष आदरणीय कैलासवासी बंकटलालजी मुंदडा ह्यांच्या जागेवर भारतीय जनता पार्टीचं सध्याचं कार्यालय आहे. ती जागा त्यांची, त्याचं PR card खोटे बनवले. कोर्टात गेल्यानंतर कोर्टानं ते PR card रद्द केले, पण ते PR card रद्द केल्यावर सुद्धा त्या जागे तिथली जागा कमी करण्यात आलेली नाही. तो अधिकारी ज्यांनी PR card यांना डुप्लिकेट बनवून दिलं होतं तो अधिकारी निलंबित झालाय. अशा लोकांची जागा तुम्ही स्वतःच्या नावानं राज्यमंत्र्यांनी करून घेतली आहे. ह्याची जर चौकशी लागली, खरंच तुम्ही न्यायदेवता म्हणून बसलात वरी, मुख्यमंत्र्याला माझी विनंती असेल, तुम्ही खरंच या राज्याचे मुख्यमंत्री आहात, खरंच तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहात, तुम्ही खरंच जर स्वाभिमानी असताल आणि खरंच तुम्ही राज्यातल्या एखाद्या संघाच्या कार्यकर्त्याला, संघाच्या नेत्याच्या परिवारामध्ये जर अशा स्वरूपाच्या घटना घडल्या असत्या तर तुम्ही अशा कैलासवासी ॲडव्होकेट बंकटलाल मुंदडाजींच्या परिवाराला न्याय देणार आहात का? खरं असेल तर न्याय द्या, खोटं असेल तर माझं काय म्हणणं नाही तुम्हाला. पण त्याचं खरं असून सुद्धा इथं मुस्कटदाबीनं, सत्तेच्या जोरावर, बळाच्या जोरावर संघाच्याच एका चांगल्या माणसाची जमीन तुम्ही हडप करता आणि तुम्हाला त्याची सुद्धा काही लाज वाटत नाही. आणि इथं तुम्ही पुन्हा दुसऱ्याच्या टिमक्या वाजविता. अरे तुम्ही टिमकी कोणाची वाजवायले? भाजपची वाजवायले का बोर्डीकरची वाजवायले? तुम्ही बोर्डीकरचे जिल्हाध्यक्ष आहेत का भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत हे अगोदर स्पष्ट करा आणि मग आपण त्या विषयावर बोलू.
तर महापौर पदासाठी आरक्षण सुटणार आहे, आता सत्ता तुमची आहे, किती इच्छुक आहेत महापौर पदासाठी आपल्याकडे?
आणखीन काय, आता शेवटी बघा, इच्छुक 100 पैकी 100 जरी असले तरी शेवटी एक महापौर होणार आहे आणि आरक्षण सुटल्यानंतर कोणत्या प्रवर्गाला सुटते त्यानंतर त्याची भूमिका ठरेल आणि त्या पद्धतीने त्याला आरक्षणमध्ये सगळ्याला विश्वासात घेऊन, पक्षाला विश्वासात घेऊन पक्ष जे आदेश देईल त्याप्रमाणे ह्या ठिकाणचा महापौर होईल. त्यामुळे काय अडचण असायचं कारण नाही.
भाजपकडून काही नगरसेवक गळाला लावण्यासाठी काही फोनाफोनी सुरू आहे. आपले सगळे 37ला 37 जे उमेदवार आलेले निवडून ते आहेत का सुरक्षित?
आपले सगळे 37ला 37 सुरक्षित आहेत. एक अपक्ष 38वाला बी आमच्यासोबत आला आहे, आणखीन उरलेले 4 सुद्धा आमच्याकडे येतील, त्यामुळं कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळं आज आम्ही किंवा उद्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यात जाऊन आमच्या जे काही 25 सदस्य आलेत त्यांचं आम्ही रजिस्ट्रेशन करून तिथं आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला एक आम्ही पक्षाच्या वतीनं एक संयुक्तिक पत्र देणार आहोत आणि त्या ठिकाणी रजिस्टर करून आम्ही आमच्या पार्टीचं त्या ठिकाणी अजेंडासमोर ठेवणार आहोत. त्यामुळे काय असायचं कारण
काँग्रेस देखील महापौर पदाची मागणी करत आहे.
नाही. शेवटी बघा, महापौर पदाची मागणी करण्याचा अधिकार त्यांना पण आहे, ते सहयोगी आमचे पक्ष आहेत, पण शेवटी समन्वयातून आम्ही दोघं बसल्यानंतर तो विषय मार्गी निघत, एवढा काही टोकाची भूमिका होणार नाही आहे.
लोकसभा विधानसभेला काँग्रेसनं शिवसेनेची साथ दिली, महापालिकेत देखील काही जागांवर ऍडजस्टमेंट केली, माघार घेतली, काँग्रेसचं असं म्हणणं आहे. तर काय वाटतं?
<clears throat> Bharatiya Janata आपलं काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही संयुक्त ह्या ठिकाणी लढलो आणि संयुक्तच महापौर होईल, संयुक्तच उपमहापौर होईल. बाकी सगळ्या महापालिकेतल्या ज्या काही स्टँडिंग कमिट्या असतील, इतर कमिट्या असतील, त्या सगळ्या संयुक्त होतील. भारतीय जनता पार्टीचा क्लेम बघा, शेवटी कोणत्याही पक्षाला आपल्या पक्षाला एखादं जबाबदारीचं पद मिळावं अशी अपेक्षा असते, त्या गैर नाही, परंतु जिथं मोठा भाऊ कोण छोटा भाऊ कोण हे बघितल्यानंतर निश्चितच शिवसेनेच्या 25 जागा आहेत आणि त्यांच्या आहेत 12 जागा, त्यामुळे त्यांनाही हे माहिती आहे, पण आता थोडी क्लेम करावं लागते, ते भाग वेगळा.
राज्यात भाजपला यश आलं पण परभणीत आलं नाही, नेमकं काय कारण वाटतं?
<clears throat> राज्यात भाजपाला यश आलं पण परभणीत आलं नाही, त्याचं कारण तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. कारण ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्री ज्या प्रभागात राहत्यात त्या प्रभागातले ते उमेदवार निवडून आणू शकल्या नाहीत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची इथे काय परिस्थिती आहे ते त्यांनी जाणून घ्यावी. म्हणून मला असं वाटतंय की ह्या ठिकाणी स्वतःच्या वार्डातले प्रभागातले माणसं निवडून आणू शकल्या नाहीत ह्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्र्यांनी आपल्या नैतिकतेचा थोडा जरी आपल्याला <clears throat> सन्मान असेल तर राजीनामा देऊन आपण मोकळं व्हावं.